साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये प्रथमच महान धर्मगुरू, साधू संत आणि महंत यांची रथातून भव्य मिरवणूक आणि संत पंगत सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. साईबाबांच्या पावननगरीत देशभरातील शेकडो महान धर्मगुरू, साधू संत, महंत यांची मोठी उपस्थिती लाभली असून या ऐतिहासिक संतपूजन आणि संतपंगत कार्यक्रमानं संपूर्ण साईनगरी भक्तिभावानं आणि आध्यात्मिकतेनं उजळून निघाली होती. या मेळाव्यात विविध धार्मिक परंपरांचे संत, महंत, आचार्य, पीठाधीश, मठाधिपती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी तसेच शिर्डी नगर पंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, सुमित्रा कोते, प्रभाकर कोते, धनराज कोते, हरिश्चंद्र कोते, अरविंद कोते आणि कोते कुटुंबासह शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं हा ऐतिहासिक संत सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या साधू संतांच्या उपस्थितीमुळे भक्तजनांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. तर उपस्थित सर्व साधू संत महंतांचा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. मेळाव्यादरम्यान समाजातील ऐक्य, राष्ट्रीय एकात्मता आणि आध्यात्मिक मूल्ये दृढ करण्याचा संदेश देण्यात आला. तसेच शिर्डी ही केवळ देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील आध्यात्मिक शक्तीचं केंद्र असल्याचं मत सर्व संत महंतांनी व्यक्त केलं. हा ऐतिहासिक साधू संत पूजन आणि संत पंगत कार्यक्रम शिर्डीच्या आध्यात्मिक परंपरेला नवा आयाम देणारा ठरल्याची भावना यावेळी साधू संत आणि आयोजकांनी व्यक्त केली.
संत येती घरा तोची दिवाळी दसरा, दिवाळी दसरा आज या ठिकाणी या शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर ज्या क्षेत्राला पंढरपूरचं या ठिकाणी उपमा दिलेली आहे आणि पंढरपूर प्रमाणेच या नगरीचं वैभव आहे. आणि या ठिकाणी पंढरपूरला पांडुरंग परमात्मा आहे. या ठिकाणी रमावर म्हणजे त्या भगवंताचे अंश अवतार, दत्त अवतार म्हणून सर्वच धार्मिक क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहेत, नाही नाही जगामध्ये ज्यांची कीर्ती आहे असे साईनाथ महाराज या ठिकाणी त्यांचं तपोभूमी असल्यामुळं, समाधीस्थान असल्यामुळं अशा प्रकारचं पवित्र क्षेत्र आहे. आणि या पवित्र क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे पवित्र अशा प्रकारचे आध्यात्मिक उपक्रम आपल्या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून, अनेक योगदात्यांच्या, उदारदात्यांच्या माध्यमातून, त्यातल्या त्यात सामाजिक काम हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चालत आहे. त्यामध्ये अग्रेसर असणारे या शिर्डीचे सुपुत्र, या नगराचे प्रथम नगराध्यक्ष श्री कैलास बापूजी कोते पाटील, त्याचबरोबर त्यांना या कार्यामध्ये सहकार्य सहकार्याने असणारे त्यांच्याच धर्मपत्नी सौभाग्यवती सुमित्रा काकू, सुमित्रा काकी अशा प्रकारच्या या दाम्पत्याने या नगरामध्ये समाजसेवेबरोबरच राजकीय सेवेबरोबरच धार्मिक सुद्धा या क्षेत्रामध्ये भरपूर अनेक प्रकारचं कार्य केलेलं आहे. त्यांच्या जीवनातलं वैशिष्ट्य म्हणजे गोरगरिबांच्या मुलांच्या लग्नाचा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये विवाह सोहळा संपन्न केलेला आहे. या ठिकाणी हा एक अशा प्रकारचा सुंदर अशा प्रकारचा उपक्रम बापूंनी केलेला आहे. या सर्वच महात्म्यांना अनेक आखाड्याचे या ठिकाणी मठाधिपती आलेले आहेत, मंत्री आलेले आहेत, अनेक महंत आलेले आहेत आणि सर्व साधक जन साधूजन आलेले आहेत. खरोखर हे क्षेत्रवासी आहेत, क्षेत्रवासी आहेत आणि क्षेत्रवासी संन्यासी बाकीचे खेड्यावर किंवा ग्रामीण भागातले हजार संन्यासी जेवू घातले तर क्षेत्रातला एक संन्यासी जेवू घातला तर तेवढं पुण्य प्राप्त होत असते, हा असं म्हटलं आहे. म्हणून या क्षेत्र वासी असणारे जे काही महा महात्मे आहेत त्यांना या ठिकाणी आणून या नगरीला खरोखर पावन केलेलं आहे. एवढंच नाही आहे, आपल्या सर्वांना एक आदर्श घडवून दिलेला आहे. हा असाच आदर्श दरवर्षी पण म्हणजे या ठिकाणी झाला पाहिजे. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व संत, सब संतों को मैं प्रणाम करता हूँ. मेरा परिचय का देने की जरूरत नहीं है, महाराजा आहे या आणि.
सत्संग भोजन ये तो सुबह सुबह साढ़े बारह बजे तक सभी समापन होना चाहिए, परंतु कुछ विशेष कारणों से वहाँ से निकलने के लिए सभी संत महात्माओं को विलंब हो गया और वो विलंब होते होते हुए अभी मुझे लग रहा है तीन बज रहा है। तो मैं संतों से निवेदन करता हूँ कि आप किसी की आशीर्वचन देने की इच्छा हो तो कृपया आप आ सकते हैं।
और संसार में सबसे पूजनीय, प्रथम पूजनीय जो उनका माता पिता से वरदान प्राप्त हुआ है कि जिससे जब तक गणेश की पूजा नहीं होगी तब तक कोई पूजा जो है स्वीकार नहीं की जाती है। तो ऐसे सिद्ध गणेश भगवान की पूजा में यजमान परिवार पूरा शिरडी नगर हर्षोल्लास के साथ हमारे सनातन के महात्मा संतों गुरु लोगों का स्वागत, वंदन, अभिनंदन किया और इस समारोह के साक्षी बने। आने वाले समय में भविष्य में भी ऐसे दिव्य सनातन के प्रोग्राम, प्रतिष्ठान, ऐसे अच्छे अच्छे उत्सव हमारे सनातन धर्म के यहाँ पावन नगरी में मनाते रहे। सभी लोग संतों के आशीर्वाद प्रदान करते रहे। यजमान परिवार एवं इस प्रसंग में जो भी तन मन धन से समाहित हुए हैं, जिन्होंने अपना समय से लेकर सारी व्यवस्था का संतों के प्रति सहयोग किया है, उन्हें सभी को मंच के माध्यम से धर्मगुरु होने के नाते से आशीर्वाद देता हूँ। और यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। यदि आप सनातन के लिए जो कार्य का संकल्प करोगे, स्वयं परमात्मा उसे निर्विघ्नता पूर्ण करेंगे। ऐसे विघ्नहर्ता भगवान के चरणों में प्रणाम करते हुए ओम नमः पार्वती पते हर हर महादेव।
दर्शन पूजन मेला आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं आलेले भारतवर्षातील सर्व आखाड्यांचे महंत, थानापती, सेक्रेटरी आणि उच्चस्तरीय महामंत्री हे सर्व या ठिकाणी हजर आहेत. मी सांगू इच्छितो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. ज्याप्रमाणे आपल्या कुळामध्ये भगवान परमात्म्याची जर भगवान परमात्म्याचा साधुसंतांचा आशीर्वाद असेल तरच ही ही कामं केली जातात. की साधू साधूचं दर्शन खूप दुर्लभ आहे. या मी जास्त लांबवायचा प्रयत्न करणार नाही, कारण या ठिकाणी हे बसणारे सर्वच बोलणार आहेत, सर्व धर्मगुरू आहेत. आदरणीय आमचे विष्णुगिरीजी महाराज आखा जुना आखाड्याचे सेक्रेटरी आहेत, आमचे भरद्वाजी महाराज आव्हान आखाड्याचे महामंत्री आहेत, आमचे सहजानंदजी महाराज आहेत, मनीषगिरीजी महाराज आहेत, आमचे हे सर्व धनंजय गिरीजी महाराज आहेत, निरंजनी आखाड्याचे सर्व तेराही आखाड्यांचे जे बी काही प्रमुख असतील त्यांना प्रथमतः नमो नारायण, लहान तोंडी मोठा घास घेतला जाईल. म्हणून या परिवाराला भगवान गोपाल कृष्ण, श्री संत जनार्दन स्वामी, माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज, प्रभू रामचंद्र आणि साईबाबा या परिवारावर अखंड असंच प्रेम वरसत राहो, प्रेमाची कृपा यांच्या वर अखंड अशी धारा राहो. आणि मी माझ्या वाणीला असा पूर्णविराम देतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
खरं म्हणजे हा आमच्या आयुष्यातला, पोते परिवाराच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा आणि क्षणिक असा क्षण आहे. कारण विष्णुगिरी महाराजांना जेव्हा मी निमंत्रित केलो किंवा भेटलो तर त्यांनी सांगितलं, कार्यक्रम काय आहे तुमच्याकडे, कशासाठी तुम्ही बोलावतात? मी म्हणलो, गुरुजी महाराज, खरं म्हणजे आता गणपतीचा पण उत्सव चालू आहे आणि माझ्या मुलाची पण एंगेजमेंट झालेली आहे आणि सुधीरजी महाराजांचं पण चालू आहे, तर आपण तेवढी परवानगी द्या अशी त्यांना विनंती केली. आणि तुरंत विष्णुगिरी महाराजांनी तुरंत परवानगी दिली. त्यांनी सांगितलं का शनिवारी कार्यक्रम करा, मी सगळ्या साधू संत महंतांना, सगळ्या मान्यवरांना मी शिर्डीमध्ये घेऊन येतो आणि आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने हा ऐतिहासिक क्षण म्हणावा लागेल असं मला वाटतं. कारण अनेक प्रकारच्या मिरवणुका झाल्या, अनेक प्रकारच्या जेव्हा राजकीय लोक निवडून येतात, राजकीय निवडून निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुका होतात, पण आता काशीनाथानंद महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अशी कुठल्या प्रकारची मिरवणूक झाली नाही. अशा प्रकारची मिरवणूक आपण साईबाबांच्या प्रवेशद्वारापासून काढली. त्यामध्ये बग्गी आणि घोड्याचा त्या मिरवणुकीमध्ये प्रत्यक्ष महाराजांना त्याच्यावर बसून, साधू संतांना त्याच्यावर बसून आणि अनेक साधू संतांनी तो आनंद घेतला. अशी मिरवणूक आम्हाला वाटलं का शिर्डीमध्ये एखाद्या कुंभमेळ्यामध्ये होती, पण शिर्डीमध्ये कुंभमेळा छोटासा झाला काय अशा प्रकारचं आज आम्हाला वाटलं. इतका मोठा आनंद आज खरं म्हणजे आमच्या परिवाराला आणि वैयक्तिक मला झालेला आहे. खरं म्हणजे यामध्ये आभार मानायचे ते विष्णुगिरी महाराजांचे. विष्णुगिरी महाराजांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना हा कार्यक्रम वैयक्तिक कोणाच्या घरी घेतला जात नाही, शक्यतो हा कार्यक्रम आखाड्यावर घेतला जातो. मी त्यांना निमंत्रण केलं, म्हणलं आखाड्यावर पण चालेल, पण ते म्हणे तुमची इच्छा काय? मी म्हणलं माझी इच्छा आहे का आमच्या शिर्डीमध्ये, बाबांच्या नगरीमध्ये आणि परिवारामध्ये झाला पाहिजे. तर परिवारामध्ये करण्यासाठी त्यांनी खरोखर एक क्षणाचा विलंब न करता एवढं मोठं उदात्त मन केलं, एवढं मोठं मन केलं आणि त्यांनी सांगितलं का शनिवारी तुमची इथं कार्यक्रम होईल, म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराजांच्या मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे आमचा कोते परिवाराचा परिचय काशिकानंद महाराजांनी सांगितला. आमचं कुटुंब तसं जनार्दन स्वामींच्या सहवासामधले गोविंदराव शंकरराव कोते पाटील त्यांचे बंधू आणि आमचे बंधू प्रभाकरराव असतील, डॉक्टर असतील, आमचे सगळे परिवारातले लोक जनार्दन स्वामींचे परम भक्त, परम शिष्य. कालांतराने आमच्या परिवाराला सातत्याने धार्मिक आवड असल्यामुळं कुठल्या न कुठल्या कार्यक्रमाचा नियोजन आम्ही सातत्याने करतो. आप मा सभी महाराज लोगों को यही मालूम होना चाहिए कि मैं इस शिरडी में जब पहला प्रेसिडेंट था, पहला नगराध्यक्ष ये शिरडी में काम कर रहा था, मैं दो हज़ार एक से दो हज़ार पच्चीस सौ पच्चीस सौ लड़का लड़की की शादी एक रुपए में की, ये हमारा भाग्य का, ये हमारा भाग्य है. इसमें खाली सवा रुपए में हम शादी किया है. महाराज हमारा वर्ल्ड ऑफ रिकॉर्ड में नाम आया है साई सिद्धि चैरिटेबल ट्रस्ट बोल के, वही ट्रस्ट के माध्यम से हम एक इतना एक अच्छा काम करते हैं. अक्षय तृतीया के माध्यम से वही वो काम हर साल करते हैं. पच्चीस सौ लोगों का अभी तक शादी किया है. अगले साल भी जैसे काशीनाथ महाराज ने अभी बोला कि हर साल ये कार्यक्रम होना चाहिए, हम आपको अभी यही मंच पे बोल रहे हैं कि अगले साल, उसके अगले साल, अगले साल, अगले साल जब आपका आशीर्वाद होगा, हर साल ये कार्यक्रम हमारे शिरडी में होगा, ये आपको गवाही देते हैं.
ये कार्यक्रम करने के लिए मेहनत तो कुछ नहीं है. बाबा ने तो बहुत कुछ दिया है. हमारे जनार्दन स्वामी के आशीर्वाद है, विष्णुगिरी जी महाराज के आशीर्वाद है, सुधीर जी महाराज के आशीर्वाद है, काशिकानंद महाराज जी के आशीर्वाद है, आप सब लोगों का आशीर्वाद है. ये आशीर्वाद के ऊपर हम अभी अगले साल, उसके अगले साल हमेशा इससे भी बड़ा कार्यक्रम लेंगे, जहां पूरा हमारा डिस्ट्रिक्ट देखा होगा, इतना बड़ा कार्यक्रम लेंगे. अभी तो ये पहला कार्यक्रम है विष्णुगिरी महाराज, ये पहला कार्यक्रम है. अगले बार हम परमिशन देंगे तो आपको हत्ती पे सवार करके यहाँ लाएंगे, ये हमारी उम्मीद है. आणि हे सगळं काम करीत असताना तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना खूप आनंद मिळतो. पण आजची ऊर्जा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, विष्णुगिरी महाराजांचे आशीर्वाद, सुधीरजी महाराजांचे आशीर्वाद, काशिकानंद महाराजांचे आशीर्वाद, उपस्थित असलेल्या मंचवरचे सगळे आशीर्वाद हे घेऊन उद्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची जी ऊर्जा मिळणार आहे ती कुठे कमी पडणार नाही असं मला विश्वास वाटतो. आणि याच विश्वासावर भविष्यकाळामध्ये आपण सांगाल ती सेवा करण्यासाठी आमचा कोते परिवार पूर्णपणे तयार राहील अशी मी तुम्हाला खात्री देतो.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.